आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स एल एल पी. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत चोवीस तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क ऐंशी पंचावन्न वीस वीस वीस. राहता तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर यांना राष्ट्रीय स्तरावरील अत्यंत प्रतिष्ठेचा समजला जाणारा विश्वसंवाद केंद्र व डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं दिला जाणारा देवर्षी नारद माध्यम पुरस्कार फर्ग्युसन कॉलेजच्या एम पी थिएटरमध्ये दिमाखदार समारंभात ऑर्गनायझरचे संपादक प्रफुल्ल केतकर यांच्या शुभहस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रदान करण्यात आला आहे. तर शिर्डी एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन यांना राज्यातील best chairman of the credit cooperative society व संस्थेला दीपस्तंभ हा पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल राहता तालुका प्रेस क्लबच्या वतीनं या दोन्ही पुरस्कार्थींचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. पत्रकार बाळासाहेब सोनवणे यांच्या निवासस्थानी झालेल्या या कार्यक्रमास राहता शहर व तालुक्यातील पत्रकार उपस्थित होते. वैजापूरकर यांनी सर्व पत्रकार बांधवांचे आभार मानत हा पुरस्कार माझा नसून आपल्या तालुक्यातील प्रत्येक पत्रकाराचा सन्मान आहे असं म्हणत सर्वांचे आभार मानलेत. तसेच विठ्ठलराव पवार म्हणाले की मिळालेला पुरस्कार हा साईबाबा चरणी अर्पण करून प्रत्येक कर्मचाऱ्यांचा हा सन्मान आहे. या कार्यक्रमासाठी राहता तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष रामकृष्ण लोंढे, दिलीपराव खरात, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब सोनवणे, पत्रकार अनिल रणभोर, संदीप भावळ, धनंजय वाकचौरे, दिनेश सापिके, सुनील करमासे, अविनाश डोके, किरणजी वाबळे आदी पत्रकारांसह साईयोग फाउंडेशनचे अध्यक्ष बापूसाहेब पानगव्हाणे, शिर्डी एम्प्लॉईज सोसायटीचे सचिव विलास वाणी, बापूसाहेब शिंदे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
आज या ठिकाणी बाळासाहेब सोनवणे यांच्या निवासस्थानी आणि त्यांच्याच पुढाकाराने प्रेस क्लबच्या वतीनं आमच्या प्रेस क्लबचे अतिशय खंबीर असे नेतृत्व असलेले ज्येष्ठ पत्रकार, दैनिक सकाळचे पत्रकार श्री सतीशदादा वैजापूरकर यांना नुकताच नारद पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. राज्यस्तरीय नव्हे तर देशस्तरीय हा असा पुरस्कार त्यांना प्राप्त झाल्याचा आनंद आपल्या राहत्याला नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याला झालेला आहे. अनेक ठिकाणी त्यांच्या या याचं कौतुक केलं जात आहे, कारण त्यांची लेखणी एवढी काही प्रखर आहे की त्या लेखणीचा प्रभाव फक्त राहता तालुक्यापुरता मर्यादित राहिला नसून तो जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय नव्हे तर आता देशभर त्याची वाच्यता व्हायला लागलेली आहे की अशा प्रकारचं लिखाण फार अगदी नावं घेण्यापुरतेच पत्रकार आहेत, ते ह्या अशा प्रकारे ते लिखाण करतात आणि त्याची दखल घेऊन अनेक पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. पण हा जो पुरस्कार जो झाला आहे हा अतिशय मोठा पुरस्कार आहे आणि आम्हाला त्याचा निश्चितच आनंद आहे. सर्व पत्रकारांना, राहता प्रेस क्लबच्या सर्व सदस्यांना हा आनंद आहे. त्याचबरोबर आपल्या राहाता शहरापासून अगदी ग्रामीण भागामध्ये राहणारे आमचे मित्र पवारसाहेब यांनाही नुकताच कोणता पुरस्कार, बेस्ट चेअरमन, ते जे शिर्डी बाई साईबाबा संस्थान क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जे कामकाज करतायत, आत्तापर्यंत कुणीही असं काम केलं नाही अशा प्रकारचं भरीव कामगिरी ते करतायत. ते
ते दादा वैजापूरकर, त्याचप्रमाणे शिर्डी कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन सन्मान्य विठ्ठलभाऊ पवार यांचा या ठिकाणी सत्कार राहाता प्रेस क्लब या यांनी आयोजित केलेला आहे. खरं तर बघितलं पुरस्कार म्हणलं तर माणसाला एक वेगळी ऊर्जा मिळत असते. सतीश दादांना तो नारद वर्षी पुरस्कार पुन्हा इथे जो प्राप्त झाला त्यामध्ये खरोखर मी बघितलं गेले आठ दहा दिवसापासून सतीश दादांचे रोज कुठं ना कुठं सत्कार चालू आहे. म्हणजे सतीश दादा एक परिसरामध्ये एक पत्रकारितेतला हिरा म्हणलं तर काही वावगं ठरणार नाही, कारण प्रत्येक तळागाळातल्या व्यक्तीपासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत प्रत्येक व्यक्तीला न्याय देण्याचं काम हे नेहमी सतीश दादा करत असतात. त्यांच्या बा बातमीची नेहमी वेगळी तुलना असते, वेगळी बातमी असते, वेगळी जे आपल्या मनी ध्यानी नसते अशी वेगळी बातमी ते नेहमी करत असतात. आमच्या स्वतःच्या जडणघडणमध्ये सुद्धा सतीश दादा यांचा अनमोल असा वाटा राहिलेला आहे.
जगभराला श्रद्धा आणि सबुरीचा संदेश देणारं दैवत शिर्डीचे साईबाबा आणि या पंचक्रोशीतील सर्वच माझ्यावर आणि आमच्या संस्थेवर प्रेम करणारे पत्रकार बांधव, परिसरातील पंचक्रोशीतील नागरिक, ज्यांच्या मदतीनं हे परिवर्तन झालं ते असंख्य साईबाबा संस्थांच्या संस्थेकडे बघणारे ग्रामस्थ, त्यांच्या दुवा, साईबाबा संस्थांचे कामगार आणि निश्चितच या संस्थेला अडुसष्ट वर्ष पूर्ण झाले आणि या पुरस्कारामुळे श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज सोसायटीला हा बेस्ट ऑफ the employees हा पुरस्कार चेअरमन म्हणून मला नाही तर शिर्डीच्या वैभवात भर घालणारा हा पुरस्कार आहे.
नूतन चेअरमन, ज्यांचा की आता त्यांनी सांगितलं मी सतरा महिन्यांचा चेअरमन आहे, त्यांनी एक क्रांती शिर्डीमध्ये घडवली. असे विठ्ठलराव आमचे फार जुने सहकारी, म्हणजे वैचारिकदृष्ट्या त्यांची आणि आमची नाळ जुळलेली आहे असे विठ्ठलराव. आणि खरं म्हणजे आता काय बोलायचं की हे असं दृश्य फार कमी ठिकाणी दिसतं की एखाद्या पत्रकाराला विठ्ठलराव पुरस्कार मिळाला आणि त्या तालुक्यातल्या किंवा तालुक्याच्या गावातल्या प्रत्येक पत्रकाराला असं वाटणं की हा पुरस्कार मला मिळाला. तर आज पुरस्काराची अवस्था तुम्हाला पण माहिती आहे. पुरस्कार मिळवावे लागतात. काही पुरस्कार मिळाले की लोक शंका व्यक्त करतात. काही पुरस्कार मिळाल्यानंतर काही लोकांना जसं आनंद होतो तसं दुःख पण होतं की नाही बुवा, या माणसाला मिळालं नाही पाहिजे, हा तर आपला स्पर्धक आहे, लोक याला चांगलं म्हणतात. अशी एक मानवी स्वभाव येतो. म्हणजे तो फक्त राहत्यात आहे, शिर्डीत आहे किंवा आणखीन कुठे आहे, तर ती एक व्यावसायिक जेलसी पण असू शकते. बा कोण आहे बा वैजापूरकर, याचा काय संबंध डेक्कन एज्युकेशन सोसायटी, की ज्या एज्युकेशन सोसायटीमुळे पुणे हे विद्येचं माहेरघर आहे असं टिळक आणि आगरकरांनी ती संस्था स्थापन केलेली आहे. फर्ग्युसन कॉलेजमध्ये तो पुरस्कार मिळाला आहे. तर असं सतीश वैजापूरकर कोण, असाही प्रश्न अनेकांना पडू शकतो. हे मानवी स्वभाव आहे. प्रत्येक जण एखाद्या गोष्टीकडे कसं पाहतो त्याच्यावर त्याचं ते आकलन अवलंबून असतं. पण मला आश्चर्याचा धक्का यासाठी बसला की इथल्या सगळ्या पत्रकारांना जणू काही आपल्यालाच हा पुरस्कार मिळाला असा इतका आनंद झाला. आता बाळासाहेब सोनवणे त्यांच्या निवासस्थानी हा कार्यक्रम ठेवणं किंवा दिलीपरावांनी, रामभाऊंनी, सगळ्या आपल्या सहकाऱ्यांनी त्यासाठी पुढाकार घेणं हे हे दृश्य सुद्धा दुर्मिळ आहे. म्हणजे व्यावसायिक स्पर्धा एवढी झाली प्रत्येक क्षेत्रामध्ये की कुणी कोणाविषयी चांगलं बोलायला तयार, बरं नका चांगलं बोलू, पण इन्स्टंट लगेच प्रतिक्रिया येते निगेटिव्ह. तर ही निगेटिव्हिटी राहाता तालुका प्रेस क्लबमध्ये कुठेही नाही. हा असा एक आगळा वेगळा प्रेस क्लब आहे. विठ्ठलराव, तुम्हाला सांगायला हरकत नाही, मी आठवड्यातून किमान दोन दिवस बाहेर असतो वेगवेगळ्या कारणास्तव. मग कधी किल्ले पाहणे, जुने वाडे पाहणे, मित्रमंडळींबरोबर फिरणे, निसर्गात फिरणे, त्यावेळेस किंवा ट्रिपला गेलो दहा पंधरा दिवस कुठे पण बाहेर, तर दिलीपराव आणि बाळासाहेब हे माझं बातमीदारीचं सगळं काम समर्थपणे सांभाळतात. मला असं आतापर्यंत एकदाही नाही वाटलं की बुवा आता आपण कसं काय जायचं, मग हे बातम्याचं कोण पाहिल, मग दुसऱ्या आमच्या एखाद्या सकाळच्या बातमीदाराला सांगावं लागेल का. तर आतापर्यंत गेल्या दहा वर्षात माझ्यासमोर एकदाही अडचण का नाही आली, तर हे दोन अत्यंत समर्थ पिलर माझ्या मागे उभे, म्हणजे दिलीपराव खरात आणि बाळासाहेब सोनवणे, की यांनी अत्यंत समर्थपणे ते माझं ते काम समर्थपणे सांभाळतात. हे असं दृश्य फार कमी ठिकाणी दिसतं. मी खरोखर भाग्यवान आहे आपण सगळे पत्रकार, की मी जसं मग सांगितलं की एखाद्या पत्रकाराला एखादा पुरस्कार मिळणं आणि त्याच्यामुळे इतर पत्रकारांना आनंद होणं, तो आनंद इतका होणं की जणू काही हा पुरस्कारच आपल्याला मिळालेला आहे. तर ही सुद्धा एक बातमी आहे आमच्या दृष्टीने. हे असं दृश्य कुठे दिसत नाही. तर तुम्ही सगळ्यांनी अत्यंत म्हणजे प्रेमाने, अत्यंत स्नेहाने मला माझा आदर सत्कार केला. खरं म्हणजे पुरस्कार काय मला मिळाले नाहीत का किंवा आपल्यापैकी बाकीच्यांना मिळाले नाहीत का? अनेकांना मिळाले. अनेकांमध्ये ती कुव म्हणजे क्षमता आहे, याच्या योग्य राहत्यातला प्रत्येक पत्रकार आहे, पण या सगळ्यांचं प्रतिनिधिक स्वरूप म्हणून मला हा पुरस्कार मिळाला. आणि मला हा जो पुरस्कार मिळाला त्याच्यामध्ये राहता तालुका प्रेस क्लब मधल्या सगळ्या पत्रकारांचा फार मोठा वाटा आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.